श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. उद्या शुक्रवारी 17 जानेवारीला आलेली आहे या नवीन वर्षातली पहिली संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी ही तिथी गणपती बाप्पांना समर्पित आहे. पौष महिन्यातील संकष्ट चतुर्थी ही तिलसंकट चतुर्थी या नावाने ओळखली जाते. या दिवशी विधिवत गणपती बाप्पांची पूजा केल्याने, गणपती बाप्पांची सेवा केल्याने आणि चतुर्थीचं व्रत केल्याने गणपती बाप्पांचा अखंड आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि त्यांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. या संकष्टी चतुर्थीला तिळाचा वापर केला जातो, म्हणून या चतुर्थीला तिलकुंद तिलकुट चतुर्थी असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचप्रमाणे ही चतुर्थी लंबोदर चतुर्थी म्हणून सुद्धा ओळखली जाते. संकष्टी चतुर्थीचा उपवास हा आपण सर्वजण आपल्या जीवनातील सर्व समस्या, अडचणी, संकट दूर होण्यासाठी आणि बाप्पांचा आशीर्वाद हा आपल्या घरावर, आपल्या घरातील प्रत्येक सदस्यावर कायम राहावा यासाठी करत असतो. दिवसभर संकष्टी चतुर्थीचा उपवास केला जातो आणि संध्याकाळी चंद्रदर्शनानंतर चंद्रदेवांना अर्घ्य देऊन गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवून हा उपवास सोडला जातो. प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी संकष्टी चतुर्थीचं व्रत करत असते. गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या मुलांची त्यांच्या शिक्षणामध्ये भरभरून प्रगती व्हावी, करिअरमध्ये त्यांना यश मिळावं यासाठी प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी संकष्टी चतुर्थीचं व्रत करत असते. तर या संकष्टी चतुर्थीचा प्रारंभ हा शुक्रवारी 17 जानेवारीला पहाटे 4:06 होणार आहे. तर ही संकष्टी चतुर्थी 18 तारखेला शनिवारी सकाळी 8:30 संपणार आहे. उदया तिथीनुसार उद्या शुक्रवारी 17 जानेवारीलाच संकष्टी चतुर्थीचं व्रत आपल्याला करायचं आहे. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येत असते आणि प्रत्येक संकष्टी चतुर्थीचं महत्त्व हे खूप वेगळं आणि अनन्यसाधारण असं असतं. नवीन वर्षामध्ये पौष महिन्यामध्ये येणाऱ्या या संकष्टी चतुर्थीचं महत्त्वसुद्धा तितकंच वेगळं आणि महत्त्वपूर्ण आहे. मकर संक्रांतीनंतरच ही संकष्टी चतुर्थी येत असते, त्यामुळे ही संकष्टी चतुर्थी तिळकुट संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. पौष महिन्यामध्ये येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचं महत्त्व विशेष आणि खास असल्यामुळे या दिवशी काही महत्त्वपूर्ण उपाय हे आपल्या घरासाठी, आपल्या घराच्या प्रगतीसाठी केले जात असतात आणि यामुळे हे उपाय केल्यामुळे आपल्यावर येणारे सर्व संकट, विघ्न दूर होतात. गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होतात आणि आपल्या संपूर्ण घराची भरभरून प्रगती होते. त्यामुळेच हा उपाय उद्या आपल्याला संकष्टी चतुर्थीला जरूर करायचा आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हीच संपूर्ण माहिती घेणार आहोत की उद्या संकष्टी चतुर्थीला आपल्याला गणपती बाप्पांना कोणती वस्तू ही अर्पण करायची आहे, हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे याबद्दलच संपूर्ण माहिती आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नवीन वर्षातली ही पहिलीच संकष्टी चतुर्थी असणार आहे, त्यामुळे तुम्ही उपवास नाही केला, व्रत नाही केलं तरीसुद्धा उद्या गणपती बाप्पांना तुम्हाला ही एक वस्तू आवर्जून अर्पण करायची आहे. यामुळे गणपती बाप्पांच्या कृपेने तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर ही वस्तू तुम्हाला गणपती बाप्पांना दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल त्या वेळेमध्ये अर्पण करायची आहे. उद्या संकष्टी चतुर्थीला सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करायचा आहे. ही वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. नवीन वर्षातील पौष महिन्यामध्ये येणाऱ्या या संकष्टी चतुर्थीला खूपच महत्त्व आहे. संकष्टी चतुर्थी हा दिवस गणपती बाप्पांच्या पूजेसाठी, त्यांच्या सेवेसाठी खूपच महत्त्वाचा मानला जातो. संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची विधिवत पूजा केल्याने आपल्याला शुभफळ हे प्राप्त होतात आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद सदैव आपल्यावर राहतो. हे संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने आपल्या सर्व पापांचा नाश होतो, आपले सर्व दुःख दूर होतात. संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम राहते. आपल्या मुलाबाळांची भरभरून प्रगती होते, त्यांना दीर्घायुष्य प्राप्त होतं. तसंच आपलं वैवाहिक जीवन हे सुद्धा सुखी राहतं. कारण गणपती बाप्पांना विघ्ननाशक, दुःखहर्ता आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करणारी देवता असं म्हटलं जातं. आपल्याला प्रत्येकालाच जीवनामध्ये काही ना काही संकट, विघ्न हे येतच असतात. खूप मेहनत, कष्ट आणि प्रयत्न करून सुद्धा त्या संकटांमधून बाहेर निघण्याचा मार्ग आपल्याला सापडत नाही. आपले विघ्न हे दूर होत नाही आणि तसंच आपली कुठलीच इच्छाही पूर्ण होत नाही. कोणत्याच कामामध्ये आपल्याला यश हे मिळत नाही. कोणतीच गोष्ट ही आपल्या मनासारखी होत नाही. आपल्या घरामध्ये सतत पैशांची चणचण ही जाणवते आणि आपल्या मागे सतत दुःख, संकट, अडचणी या लागत असतात. तर या सगळ्या समस्या दूर होण्यासाठीच उद्या संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांना आपल्याला ही एक वस्तू आवर्जून अर्पण करायची आहे. यामुळे गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमची कितीही कठीण इच्छा असेल ती पूर्ण होईल. तुमच्या मागे कितीही खूप मोठं संकट लागलेलं असेल, विघ्न हे तुमच्या जीवनामध्ये असतील तर ते सर्व नक्की दूर होतील. तर यासाठी तुम्हाला सकाळी उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी लवकरच उठायचं आहे आणि सर्वात आधी आपलं स्नान करून घ्यायचं आहे. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि सर्वात प्रथम आपल्या देवघरातील देवांची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे आणि त्यानंतर देवघरामध्ये एक दिवा हा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि धूप अगरबत्तीसुद्धा लावून घ्यायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि हा अभिषेक तुम्ही दुधाने किंवा पंचामृताने सुद्धा करू शकता. सर्वात प्रथम गणपती बाप्पांची मूर्ती ही तुम्हाला तांबणामध्ये घ्यायची आहे आणि सर्वात आधी शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा पंचामृताने किंवा दुधाने अभिषेक करायचा आहे आणि पुन्हा शुद्ध पाण्याने तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. आणि हा अभिषेक करत असताना तुम्ही गणपती अथर्व शीर्ष पठण करायचं आहे किंवा मग तुम्ही ओम गंगणपतये नमः या मंत्राचा जप करत सुद्धा हा अभिषेक केला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला तांबणातून उचलायची आहे आणि स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि त्यानंतर ती देवघरामध्ये ज्या ठिकाणी होती तिथेच ती पुन्हा आपल्याला स्थापन करायची आहे. आणि यानंतर गणपती बाप्पांना चंदन, अष्टगंध, हळद, कुंकू, अक्षता या अर्पण करायच्या आहेत. आणि तसंच गणपती बाप्पांच्या प्रिय वस्तू लाल जास्वंदाचं फूल आणि दुर्वा, 21 दुर्वांची जोडी ही सुद्धा आपल्याला गणपती बाप्पांना उद्या अर्पण करायची आहे. आणि यानंतर तुम्ही मोदकांचा किंवा गुळ खोबऱ्याचा सुद्धा नैवेद्य गणपती बाप्पांना अर्पण करू शकतात.
तर याप्रमाणे तुम्हाला गणपती बाप्पांची पूर्ण विधीपूर्वक अशी पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना ही एक वस्तू अर्पण करायची आहे आणि ती वस्तू आहे तीळ. तर आता नुकतीच मकर संक्रांत ही होऊन गेलेली आहे आणि मकर संक्रांतीनंतर ही संकष्टी चतुर्थी आलेली आहे. त्यामुळे या संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांना तिळीचा नैवेद्य अर्पण केला जातो. नैवेद्याच्या स्वरूपामध्ये तीळ ही दाखवली जात असते. मकर संक्रांतीनंतर येणाऱ्या या संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांना तीळ अर्पण करणं खूपच महत्त्वाचं मानलं जातं आणि म्हणूनच उद्या एका वाटीमध्ये आपल्याला पांढरे तीळ हे घ्यायचे आहेत आणि हे तीळ गणपती बाप्पांना उद्या आपल्याला अर्पण करायचे आहेत. या चतुर्थीला तिळाचा वापर करणं खूपच महत्त्वाचं आहे, कारण ही चतुर्थी तिळकूट चतुर्थी म्हणून ओळखली जाते आणि म्हणूनच या चतुर्थीला गणपती बाप्पांना तीळ हे अर्पण केले जातात. असं म्हटलं जातं की या संकष्टी चतुर्थीला पौष महिन्यामध्ये मकर संक्रांतीनंतर येणाऱ्या या संकष्टी चतुर्थीला जी व्यक्ती गणपती बाप्पांना अगदी मनोभावे आणि श्रद्धेने तीळ अर्पण करतो तर त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना गणपती बाप्पा नक्की पूर्ण करत असतात. आणि म्हणूनच उद्या संकष्टी चतुर्थीला आपल्याला गणपती बाप्पांना थोडेसे तीळ हे पांढरे तीळ हे जरूर अर्पण करायचे आहेत. गणपती बाप्पांना हे तीळ अर्पण केल्यानंतर आपल्याला दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांसमोर बसायचं आहे आणि जी कुठली इच्छा तुमची असेल ती इच्छा तुम्हाला पूर्ण होण्यासाठी गणपती बाप्पांना प्रार्थना विनंती करायची आहे. तुमच्या जीवनामध्ये जे काही संकट असेल, विघ्न असेल ते दूर होण्यासाठी तुम्हाला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला ओम गं गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे किंवा मग तुम्ही श्री गणेशाय नमः या मंत्राचा सुद्धा 108 वेळा जप करू शकतात. आणि तसंच गणपती अथर्व शीर्षाचं सुद्धा तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे आणि संकटनाशन गणेश स्तोत्राचं सुद्धा तुम्हाला एक वेळा जरूर पठण करायचं आहे. यानंतर ही जी तीळ तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण केलेली आहे तर ती तीळ तुम्ही घरातील सर्व सदस्यांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायची आहे. तर याप्रमाणे उद्या संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांना आपल्याला तीळ ही वस्तू अर्पण करायची आहे. यामुळे गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा तुम्हाला मिळेल आणि तुमच्या जीवनामधील सर्व संकट विघ्न दूर होतील. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊन तुमच्या घराची भरभरून प्रगती होईल. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.